नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत खानदेशातील अतिशय प्रसिद्ध अशी खिचडी. यासाठी आपण हिरव्या भाज्या घ्यायच्या असतात. जेवढ्या आपल्याकडे असतील तेवढ्या सगळ्या आपण वापरू शकता. प्रथम आम्ही तर मटर घेतलेले आहेत, वाटाणे, टमाटर, कांदा कापलेला आहे, त्याचसोबत मसाला तयार करून घेतला आहे. आता आपण कुकर गॅसवर ठेवले, त्यात तेल घातले आणि नंतर जिरे घातलेले आहे, त्यानंतर कढीपत्ता घातला आहे आणि मग कांदे फ्राय करून घेतलेले आहेत. कांदे जरा जास्त वेळ फ्राय करायचे आहेत कलर येईपर्यंत. त्याच्यानंतर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. अशा पद्धतीने नवनवीन रेसिपीसाठी आपण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन जोही व्हिडिओ येणार तो आपल्याला पाहायला मिळेल. हे बघा, अशा पद्धतीने कांदे फ्राय झाल्यानंतर सर्व टमाटा, वाटाणे आणि ज्या पण तुम्ही भाज्या ॲड केलेल्या असतील, अजून बटाटे करू शकता, वांगे करू शकता, सर्व असे मिक्स करायचे. त्याच्यानंतर जो आपण मसाला बनवलेला होता, जिरे, लसूण आणि चटणी, लाल चटणी वापरून, तोही आपण त्यात ॲड केलेला आहे. अशा पद्धतीने त्याच्यावर मीठ घातलेलं आहे आणि थोडं फ्राय केलेलं आहे. अशा फ्राय केल्यानंतर आपण त्यात आता पाणी घालूयात. एक ग्लास सुरुवातीला घातला. अशा पद्धतीने जेवढे आपण तांदूळ आणि डाळ घेणार आहेत त्या हिशोबाने आपण पाणी त्यात ॲड करायचं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही जवळजवळ तीन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि तुम्हाला दाखवणार आहोत की आम्ही आता तांदूळ किती घेतलेले आहेत. मापात काय असं घेतलेलं नाही, पण अंदाजे तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जेवढे तांदूळ आहेत ते बुडून एक इंच पाणी वरती राहील एवढं जवळजवळ आपण पाणी ॲड करायचं असतं. हे बघा, एवढे आम्ही तांदूळ घेतले, त्यात तुरीची डाळ घातलेली. तांदूळ आणि तुरीची डाळ घातल्यानंतर जबरदस्त कॉम्बिनेशन असतं आणि खानदेशात अशा पद्धतीनेच खिचडी खा बनवून खातात, ज्यात तुरीची डाळ असते. तुम्ही त्यात अजून मुगाची डाळ पण ॲड करू शकता. आणि अशा पद्धतीने पूर्णपणे उकळ येईपर्यंत त्याला थांबायचं आहे आणि त्याच्यानंतर तांदूळ धुवून आणले आणि मग त्यात मिक्स केले. अशा पद्धतीने खिचडीची पूर्ण प्रोसेस झालेली आहे. नंतर आपण त्याला झाकण लावूयात आणि ते झाकण बंद करूयात आणि थोड्या वेळापर्यंत त्याच्यात एक तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. लक्ष असू द्यायचे की खाली चटकणार नाही या हिशोबाने लक्ष कंटिन्यू असू द्या. हे बघा, अशा पद्धतीने आपली khandeshi khichadi तयार आहे. तिला आता सर्व करून घेऊया. अशा पद्धतीने ते पापड आपल्या घरी असतील तर पापड ठेवायचे आहेत, त्यासोबत आपण खायची, अतिशय उत्कृष्ट असते.